मी आज आपल्याला सांगतोय, आज आपण दुष्काळाला सामोरं जातोय आणि दुष्काळाला सामोरं जात असताना या वेळेस एकतर पिकलं नाही, जे पिकलं त्याला भाव मिळाला नाही. मग सोयाबीन असेल, कापूस असेल, आज या राज्याचा कृषी मंत्री म्हणून माझ्या सर्व सोयाबीन उत्पादक आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शब्द देतोय की निवडणूक झाली, आचारसंहिता संपली की सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला या महायुती सरकारनं साडेचार हजार कोटी रुपयाचं पॅकेज या ठिकाणी जाहीर केलं आहे. सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टर मर्यादेपर्यंत. कापसाचं ठरायचंय कुंटलावर द्यायचं का हेक्टरावर द्यायचं, तेवढंच एक राहिलं. पण शब्द देतो की आता सुद्धा मधल्या काळात अवकाळी पाऊस आला, अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, फळबागाचं नुकसान झालं, याचं सुद्धा मदत, याचं सुद्धा अनुदान हे महायुतीचं सरकार एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या नियमाने तुमच्या खात्यावर डायरेक्ट पाठवल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी या निमित्तानं आपल्याला देतो.